उन्हाळ्यामध्ये रोजची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही कैरीची आंबट गोड तिखट चवीची भाजी घरी नक्की बनवून पहा. त्याचबरोबर आपण जेव्हा लग्नात जातो तेव्हा आचारी ही भाजी बनवतात. चला तर मग ही कैरीची आंबट गोड भाजी कशी बनवायची ते आपण पाहूया.
नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू.
कैरीची भाजी बनवण्यासाठी किंवा याला कैरीची लुंजी असंही म्हणतात, तर ही बनवण्यासाठी इथे मी जवळपास अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून त्यांची साल काढून घ्यायची. ही अशी लांबडी कैरी असते ना, ही चवीला फारशी आंबट नसते. सगळी साल काढून आपल्याला तिन्ही कैऱ्यांची घ्यायची आहे. कैऱ्यांची साल काढून झालेली आहे. कैरी कट करून घेऊया आणि याच्यामध्ये जी कोय असते ना तीही आपल्याला काढून टाकायची आहे. सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने सहज ही कोय निघते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे कोयही काढून टाकायची आहे. आता ही जी भाजी बनवताना आपल्याला काही महत्त्वाच्या टिप्स मी इथे सांगितलेल्या आहेत, त्या लक्षात ठेवा. म्हणजे अशी एकदम परफेक्ट चवेची ही आपली भाजी तयार होईल. सर्व कोय काढून झालेली आहे. आता कैरीचे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही हवं तर बटाट्याच्या फोडीप्रमाणे यांचे तुकडे करून घेऊ शकता तुमच्या चॉईसनुसार. मी असे हे आडवे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे आपले सर्व कैऱ्यांचे तुकडे करून झालेले आहेत. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. गॅस ऑन करूया. कढई तापत ठेवली होती. कढईमध्ये कमी तेल घालायचं, छोटे दोन चमचे तेल मी फक्त घातलेलं आहे. तेल आपलं चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला घालायचे एक चमचा मोहरी. त्याचबरोबर आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मी इथे मेथीचे दाणे घातलेले आहेत. तुम्ही हवं तर एक चमचाही घालू शकता. पाव चमचा हिंग, एक चमचा जिरे आणि त्याचबरोबर एक चमचा बडीशेप. हे सर्व जवळपास समप्रमाणातच घालायचं आहे. जेव्हा हा आपण सगळे पदार्थ एकत्र घालतो त्याचा खूप खमंग वास सुटतो. आता यामध्ये आपल्याला या कैरीच्या फोडी घालायच्या आहेत. मी मुलांसाठी मेथी कमी घातली, पण तुम्ही बरोबर एक चमचा घातली तरी चालेल. आता ह्या कैरीच्या फोडी आपल्या इथे सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला हे अलगद पळीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे, कारण की इथे कैरीचे तुकडे मी थोडेसे पातळच कापलेले आहेत. किंवा तुमच्याकडे जर असं टॉस करायचा असेल तर तुम्ही हा सर्व मसाला टॉसही करू शकता भांडं पकडून, पण मी कढईत करत असल्यामुळे मी पळीच्या साहाय्याने हे चांगलं हलवून घेते.
एखादा मिनिट हे फक्त परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला पाव किलो सॉरी पाव लिटर पाणी. अर्धा किलो कैरी आहे त्यासाठी बरोबर पाव लिटर पाणी इथे मी घातलेलं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये घालायचे आहे आपल्याला हळद. हळदीचा जास्त वापर करायचा नाही, फक्त पाव चमचा हळद घातली आणि त्याचबरोबर मी इथे कलरफुल मिरची पावडर म्हणजे बेडगी मिरची पावडर बरोबर एक चमचा घातली. तुम्ही जर कलरफुल मिरची पावडर घालत नसाल, तिखटवाली घालत असेल तर अर्धा चमचा घाला. मीठ कमी घालायचं कारण की पुढे आपण याच्यामध्ये चाट मसाला आणि काळं मीठ घालणार आहोत. मीठ थोडंसं कमीच घाला, मी ते थोडंसं चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. झाकण ठेवून हे फक्त दोन ते तीन मिनिटं शिज शिजवायचं, जास्त शिजवायचं नाही. झाकण ठेवलेलं आहे तोपर्यंत आपण इथे मी खडी साखर घेतलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, खडी साखरचा गुणधर्म हा थंड असल्यामुळे खडी साखर घेतलेली आहे. तुम्ही हवं तर गूळ घेऊ शकता. अर्धा किलो जर कैरी असेल तर पाव किलो गूळ घ्यायचा. आता खडी साखर आपण चांगली मिक्सरला बारीक वाटून घेऊया. खडी साखर आपली वाटूनही झालेली आहे आणि यामध्ये घालूनही झालेली आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून मी यामध्ये खडी साखर घातली. सॉरी, माझ्याकडून तो व्हिडिओ स्किप झाला. खडी साखर घातल्यानंतर यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा काळं मीठ आणि त्याचबरोबर एक चमचा चाट मसाला. हे दोन पदार्थ आहेत, हे सिक्रेट आहेत, याच्यामुळे आपल्या या भाजीची म्हणा किंवा कैरीचा जो आपण पदार्थ बनवतो त्याची चव खूप छान लागते. जास्त हलवायचं नाही, नाही तर कैरी तुटली जाईल. आता यामध्ये फक्त आपल्याला पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. आता हे जर तुम्हाला पदार्थ पातळ दिसत आहे तो थंड झाल्यानंतर थोडासा पातळ नाही दिसणार, म्हणजे थोडासा घट्टसर जाणवेल, कारण की साखर ही वितळलेली आहे, पिठी साखर. आता आपली इथे ही कैरीची आंबट गोड भाजी तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.